नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता पेट्रोल पंपवर घेणार डिजिटल पेमेंट. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. Card, mobile, QR code scan हे इतके सवयीचे झालेले आहे की कुणीही डिजिटल पेमेंट स्वीकारणार नाही असे म्हटल्यावर ग्राहकांना एक तर पारा भडकतो किंवा गोंधळ उडतो. अशात जिल्ह्यातील पेट्रोल पंपांनी गेल्या 10 तारखेपासून डिजिटल पेमेंट न स्वीकारण्याचा निर्णय घेतला होता. परंतु युद्धजन्य परिस्थिती पाहून ग्राहकांनी पंचायत होऊ नये म्हणून त्यांनी हा निर्णय मागे घेतला आहे. यामुळे सामान्य नागरिकांनी बरं झालं बाबा, नाहीतर सुटकेची श्वास घेतली. UPI, debit card, credit card, cashless व्यवहार वाढल्याचे सरकार म्हणत असले आणि डिजिटल इंडियाचा जरी सरकार नारा देत असले तरी मात्र पेट्रोल पंपवाल्यांनी 10 तारखेपासून डिजिटल पेमेंट घेणे स्वीकारणे बंद केलेले होते. यामुळे ग्राहकांचे हाल होत होते. यासाठी ग्राहक पंचायतने देखील आवाज उठवला होता. चहा टपरीपासून ते मोठ्या प्रतिष्ठेपर्यंत सर्व डिजिटल स्वरूपात आर्थिक व्यवहार होत आहेत. अनेक जण खिशात पैसे नसले तरी चालेल, परंतु खिशामध्ये मोबाईल हवा. आज लहान मुलांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत डिजिटल पेमेंट करण्याची सवय झालेली आहे आणि म्हणूनच पैशापेक्षा मोबाईल जवळ असणे फार जरुरी झालेले आहे. कित्येक जण महिनोमहिने पाकिटात पैसेच ठेवत नाही, हे सुद्धा तपासत नाहीत की कारण त्यांचे आर्थिक व्यवहार मोबाईलवर डाउनलोड केल्याने UPIमुळे जरासुद्धा अडचण नाहीत. अशा विदर्भ पेट्रोलियम डीलर्स असोसिएशनने काही दिवसापूर्वी पत्रपरिषद घेत 10 मे पासून पंपावर कुठल्याही स्वरूपातील डिजिटल पेमेंट स्वीकारण्यात येणार नाही असे स्पष्ट केले होते. या प्रकारच्या पेमेंटमुळे होणारी आर्थिक फसवणूक पाहता संघटनेने निर्णय घेतलेला होता, पण सध्या सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थिती पाहता संघटनेने हा निर्णय मागे घेतलेला आहे. या काळात सामान्यतः त्रास न होण्यासाठी भूमिका ही घेतलेली आहे असे तिचे सर्वत्र स्वागत केले. मुख्य म्हणजे या निर्णयाने खिशात कॅश न बाळगणाऱ्या आणि डिजिटल व्यवहारावर पूर्णतः विसंबून असणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना, ग्राहकांना अचानक डिजिटल पेमेंट पेट्रोल पंपवर घेत नाही असे कळताच ग्राहकांना घाबरल्यासारखे झालेले होते.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.